जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय दहावा, विभूती योग, श्लोक चौतीसावा.
मृत्युः सर्वहरश्चाहम् उद्भवश्च भविष्यतां कीर्तिः श्रीर्वाक्च नारीणां स्मृतिर्मेधा धृतिः क्षमा. ॐ.
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विभूती योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, मी सर्व प्राणीमात्रांचे जीवन हरण करणारा मृत्यू आहे आणि मीच कर्म आहे. सर्व प्राणीमात्रांचे उत्पन्न करणारा तत्व आहे. अर्जुना, स्त्रियांमध्ये मी लक्ष्मी देवी आहे. कीर्ती, वाणी, स्मरणशक्ती, बुद्धिमत्ता, सहनशक्ती आणि क्षमाशीलता आहे. सर्व प्राण्यांचे जीवन मृत्यूमुळे संपते. मृत्यू सर्व काही संपवून टाकतो. मृत्यूला मरण नाही. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते तो मृत्यू आहे आणि त्या मृत्यूमध्ये त्यांनी आपला अंश किंवा उच्च तत्व ठेवले आहे. जन्म मृत्यूच्या फेऱ्यात मरणारे पुन्हा जन्म घेतात. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की भविष्यात येणाऱ्या सर्वांचे ते उत्पत्तीचे तत्व आहे. श्री लक्ष्मी देवी ही श्रीमन नारायण यांची पत्नी आहे. श्री लक्ष्मी देवी ही समृद्धी आणि करुणेची मूर्ती आहे. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते ती लक्ष्मी देवी आहे आणि त्या लक्ष्मी देवीमध्ये त्यांनी आपला अंश किंवा आपला उच्च तत्व ठेवला आहे. कीर्ती, वाणी, स्मरणशक्ती, बुद्धिमत्ता, सहनशीलता आणि क्षमा हे सर्व अपवादात्मक गुणधर्म आणि सामर्थ्य आहेत. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते हे सर्व गुण आहेत आणि ह्या सर्व गुणांमध्ये त्यांनी त्यांचा अंश किंवा उच्च तत्व ठेवले आहे. श्रीकृष्ण परमात्म्याच्या शिकवणुकींचे स्मरण करूया.
मृत्यू, जन्म, लक्ष्मी देवी, कीर्ती, वाणी, स्मृती, बुद्धिमत्ता, सहनशक्ती आणि क्षमा हे शब्द आपण जेव्हा ऐकतो तेव्हा आपण हे लक्षात घेऊयात की ह्या सगळ्यांमध्ये श्रीकृष्ण परमात्म्यांचा उच्च अंश आहे हे ओळखून त्याचा आपण आस्वाद घेऊया. श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपण आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
मृत्युः सर्वहरश्चाहम् उद्भवश्च भविष्यतां कीर्तिश्रीर्वाक्च नारीणां स्मृतिर्मेधा धृतिः क्षमा. श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव. सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीमन्नारायण.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव, अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज.
जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद Bhagawad गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
मृत्युः सर्वहरश्चाहम् उद्भवश्च भविष्यतां कीर्तिः श्रीर्वाक्च नारीणां स्मृतिर्मेधा धृतिः क्षमा. ॐ मृत्युः सर्वहरश्चाहम् उद्भवश्च भविष्यतां कीर्तिश्रीर्वाक्च नारीणां स्मृतिर्मेधा धृतिः क्षमा. श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव. सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीमन्नारायण.